जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय भगवंताची दिनचर्या आणि जरासंधवध. श्रीकृष्ण परमात्म्याचाच अवतार असून सामान्य जनाप्रमाणे धर्म, अर्थ, काम या तीनही पुरुषार्थाचे मोठ्या श्रद्धेने आचरण करतो याचे नारदांना कौतुक वाटले. श्रीकृष्ण स्वतः ब्रह्ममुहूर्तावर उठत असे, शुचिर्भूत होऊन आत्मस्वरूपाचे ध्यान करीत असेत. आत्मस्वरूप ससंवेद्य असते, अविद्येचा त्याला स्पर्शही नसतो, म्हणून ते आनंदरूप असते. आनंदरूपाच्या ध्यानाने सगळे जीवनच आनंदात जाते. ध्यानानंतर संध्या, पूजा, वंदन श्रीकृष्ण करीत असे. गायत्री मंत्र जप करून ब्राह्मणाची पूजा करून गायीचे दान रोज देत असत. राजधानीतून मुख्य मुख्य राजरस्त्याने एक फेरफटका मारून येत असेत. प्रजाजनांनी अर्पण केलेल्या वस्तू आपल्या पत्न्यांना, मुलांना आणि ब्राह्मणांना अर्पण करीत असे. त्यानंतर उद्धव सात्यकीसह सुधर्मा सभागृहाकडे जात असे. तेथे नित्य वेदमंत्राचे पठण होत असे. त्यानंतर गायन होई, राजकारण विषयाची चर्चा होई. सर्वांना आपली आपली मते मांडण्याचा अधिकार असे. साधक बाधक चर्चा झाली की श्रीकृष्ण आपले मत मांडत असे. त्यानंतरही विचारविनिमय होई. अर्थातच त्यांचे मत सर्वसंमत असे. कृष्ण एखाद्या सल्लागाराप्रमाणे सभेत काम करे. एके दिवशी सुधर्मा सभेत श्रीकृष्ण असताना एक ब्राह्मण आला. त्याचे उत्कृष्ट स्वागत झाले. तो मगध देशातून आला होता. मगधाचा राजा जरासंध होता. पराक्रमी होता, तसाच कपटी पण होता. त्याने 100 छोट्या मोठ्या राज्यावर स्वाऱ्या करून तेथील राजांना अटकेत ठेवले होते. त्या सर्व राजांनी कृष्णाकडे निरोप पाठवला होता, प्रभो, तूच एक असा बलशाली आहेस की आम्हाला मुक्त करू शकशील. भगवंता, येथून सुटका होणे शक्य नसेल तर काहीही निमित्त करून आम्हाला मृत्यू येईल असे काहीतरी कर. हे कारागृहातील जिने नको आहे. मगध देशाच्या दूतांची बातचीत होत आहे तोपर्यंत देवर्षी नारद आले. नारायण नारायण. त्यांचेही यथायोग्य स्वागत झाले. युधिष्ठिर राजसूय यज्ञ करू इच्छित होता. श्रीकृष्णाने त्या यज्ञाला उपस्थित राहावे असा पांडवाचा निरोप होता. श्रीकृष्णाने उद्धवाला सर्व सभासदासमोर प्रश्न केला, उद्धवा, बघ कसा पेच प्रसंग आहे. दोन्हीकडचे दोन निरोप, कामे अगदी भिन्नच. आता काय करावे? उद्धवाला नित्य सत्संग घडत होता, तो वाया जाईल का? उद्धव मोठ्या चतुराईने म्हणाला, शरणांगताचे रक्षण करणारा तू, पांडवाचा यज्ञ आणि 100 राजाची सुटका या दोन्ही कामासाठी मगधराज जरासंध याच्याशी युद्ध होणे आवश्यक आहे. 17 वेळा युद्ध करूनही त्याला मोकळा सोडलास, अर्थात यात तुझा काहीतरी खोल विचार असणारच. जरासंध धार्मिक वृत्तीचा आहे, याचकांना दान देण्यात अग्रेसर आहे, पण कपटी आहे. म्हणून कपट्याशी कपटानेच वागावे. तू स्वतः उपस्थित राहून दोन्ही कामे साधशील.
उद्धवाची सल्लामसलत श्रीकृष्णाने मानली. श्रीकृष्णाला कळत नव्हते का? पण सामान्यपणे वागायचे म्हणजे हाच आदर्श योग्य आहे. श्रीकृष्णाने 8 पट्टराण्यांना बरोबर घेतले. 2-4 मुलगे नातू पण घेतले. पांडवाच्या इंद्रप्रस्थ नगरीस आला. येता येता वाटेत अनर्थ, सौवीर, मरुदेश, कुरुक्षेत्र या देशांना भेट दिली. सर्वत्र स्वागत छान झाले. सर्वांशी मैत्रभाव असणाराच हा कृष्ण होता. इंद्रप्रस्थाला पोहोचल्यावर पांडवाच्या आनंदाला तर उधाणच आले. क्षेमकुशल विचारून झाले. युधिष्ठिराने यज्ञाचा संकल्प पूर्ण व्हावा अशी प्रार्थना केली. फक्त जरासंधावर चाल करणे अवघड. त्याला पराभूत करणे सामान्य गोष्ट नव्हती आणि त्याचा काटा काढणे तर धर्माने कधीच चिंतले नव्हते. धर्म म्हणजे सरळ मार्गी मनुष्य. जरासंधाचा नाद सोडून देऊया याच मताचा अवलंब करणारा धर्मराज. कृष्णाने एकांतात खलबत केले. धर्मराजाचे मन वळवले. फार अवघड कामगिरी तिघांनी पत्करली. कृष्ण, भीम आणि अर्जुन ब्राह्मण वेशात मगध राज्यात प्रवेशले. जरासंध राजवाड्याच्या दाराशीच असताना त्याला तिघांचे दर्शन झाले. कोणी ब्राह्मण अतिथी म्हणून आले तर त्याला आनंदच होत होता. तिघांचे स्वागत उत्तम केले आणि पूजन केले. दक्षिणा देऊन सत्कार करायचा हा त्याचा स्वभाव होता. त्याने मोठ्या विनयाने विचारले, आपणास मी काय अर्पण करावे? मजळ आपण काहीतरी मागा, मी आपली इच्छा पूर्ण करीन. ब्राह्मण वेशात याचक आलेले कोण आहेत हे त्याने काय ओळखले नव्हते का? पण समयोचित भाषण करून तो स्तब्ध राहिला. श्रीकृष्णाने तिघापैकी कोणाशीही मुष्टियुद्ध मागून घेतले. दान करण्यात जरासंध अग्रगण्य आहे अशी त्याची तोंड भरून स्तुती केली. त्यामुळे खरं तर जरासंध सुखावलाच. शिवाय मातेच्या वराने घमेंडखोर बनला होता. अहंकार हा मनाचा लठ्ठपणा त्याच्या नाशाला कारणीभूत झाला होता. जरासंध किंचित हसून म्हणाला, कृष्णा, तू भित्रा साऱ्या मुलखाचाच. माझ्या भयाने मथुरा सोडून पळालास, समुद्राचा आश्रय घेतलास. तुझ्याशी युद्ध करण्यात काय हशील? हा अर्जुन त्याच्या हाताचे घट्टे मी ओळखले. तो अजून बाल्यावस्थेतच आहे, कोवळा पोरगा आहे. त्याच्याशी कसे लढावे? अधर्म होईल. त्यातल्या त्यात हा भीम बरा. कृष्णा, मी ओळखले आहे तुम्हाला. क्षत्रिय असून ब्राह्मण होऊन आलात, मुष्टियुद्ध मागता आहात. ठीक आहे, दिले तुम्हाला दान. जरासंधाने 2 लोखंडी गदा मागवल्या. एक भीमाला दिली आणि एक स्वतः घेतली. सर्वजण आखाड्यापाशी आले. गदेला गदा भिडली. आकाश नादाने दुमदुमले. दोघांनी एकमेकांच्या गदा तोडल्या. दोघेही समबली होते. मुष्टियुद्ध मागितल्याची जाणीव कृष्णाने दिली. आखाड्यात दोघेही एकमेकासमोर उभे राहिले. हस्तांदोलन केले. दंड थोपटले.
शड्डू ठोकला. नाना तऱ्हेने पवित्रे बदलत एकमेकास पाडण्याचा प्रयत्न चालू होता. भीमाने संधी साधली. जरासंधाला आडवे पाडले. आपल्या पायाने त्याचा एक पाय दाबून ठेवला, दुसरा पाय हातात धरला. कापड फाडावे त्याप्रमाणे त्याला उभा चिरला. जरासंधाच्या शरीराचे दोन तुकडे केले. दोन शकले दोन हातात घेतली आणि आखाड्याच्या बाहेर दोन बाजूस दोन शकले टाकली. पण आश्चर्य असे की ती शकले पुन्हा एकमेकाला चिटकली. जरासंध जिवंत उभा राहिला. असे एकदा नव्हे तर बराच वेळ जरासंधाला चिरला तरी जरासंध सांधवला जाई. भीमापुढे उभा राहिला. भीमाची तर मती गुंगच झाली. करुण मुद्रेने त्याने कृष्णाकडे पाहिले. आता आपली धडगत नाही असेच त्याला वाटले. तो मनोमन कृष्णाला शरण गेला. कृष्णाने भूमीवरचे एक पान उचलले, मधोमध चिरले. दोन दोन्हीकडे कसे खुबीने फेकायचे हे नेत्रसंकेताने दाखवले. भीमाला ही सूचक भाषा समजली. त्याला जोर आला. त्याने सारी शक्ती पणाला लावली आणि जरासंधाला पुन्हा एकदा उभाच्या उभा चिरला. जरासंध गाफीलच होता. पुन्हा आपण जुळणारच याची त्याला खात्री होती. पण आता भीमाने उजवा भाग डावीकडे आणि डावा भाग उजवीकडे असे आखाड्याच्या बाहेर फेकले, म्हणून ती शकले चिटकू शकली नाही. जरासंध मेला. देवादिकांना सुद्धा आनंद झाला. भीमावर पुष्पवृष्टी झाली. श्रीकृष्णाने जरासंधाचा मुलगा सहदेव याला मगधाच्या राज्यसिंहासनावर बसवले. सरळ सरळ प्रश्न विचारला, पांडवाचे मांडलिकत्व पत्करणार की भीमाशी युद्ध? अर्थात युद्धाच्या घोर परिणामामुळे मांडलिक होणेच त्याने पसंत केले. पांडवांना खूप देणग्या करभार दिला. श्रीकृष्णाने 100 राजाची सुटका करवली. 100 जणांशी स्नेह संपादन करण्याचा फायदा समजावून सांगितला. एकाच घासात दोन पक्षी जगवले. एक युक्तीने दोन कामे साधली. राजांना मंगलस्नान घालून रथही अर्पण केला. मोठ्या मानसन्मानाने त्यांना त्यांच्या राज्यात जाण्यास सांगितले. शिवाय धर्मराजाच्या यज्ञाला या असे आमंत्रणही दिले. 100 राजे आनंदित झाले. श्रीकृष्ण दर्शन घडले. नवजीवन प्राप्त झाले. शारीरिक क्लेश झाले. सर्वांनी परोपरीने श्रीकृष्णाची स्तुती केली आणि भगवंताजवळ वर मागितला. तुझ्या चरणकमलाची विस्मृती कधीच होऊ नये म्हणून साष्टांग नमस्कार पण घातला. श्रीकृष्णाने मंदस्मित केले. राजे हो, सर्वांचे अंतर्यामी आत्मस्वरूपाने मीच असतो. धनाने मनुष्य मदांध होतो. आसक्तीरहित जीवन जगल्यास मुक्तीचा अनुभव त्वरित येतो. चित्त माझ्याकडेच राहील असे करावे. प्रपंच बाधक होत नाही. अखंड स्मृतीने ज्ञानावस्था सहज प्राप्त होते. पूर्ण ज्ञानावस्था हा अखंडानंदाचा भक्कम पायाच आहे. आता याआधी आपल्या कुटुंबियांना भेटा आणि धर्मराजाच्या राजसूय यज्ञास जरूर जरूर या. मगधराज सहदेवाने सर्वांचा सत्कार केला. सर्वांना वस्त्रे अलंकार दिली, रथही दिले. बहुमानाने त्यांना निरोप दिला. 100 राजे आपल्या गावी पोहोचले. नाना तऱ्हेच्या भेटी घेऊन यज्ञाला जरूर जायचे असा निश्चय पक्का केला. गोपाल कृष्ण भगवान की जय.